शिवाजी महाराज की महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
जय जय भवानी, जय भवानी.
आज या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शिरूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू झाली आणि ती मतमोजणी सुरू झाल्यानंतर पहिलं पोस्टाच्या मतदानाचा मतमोजणी घेण्यात आली आणि तेव्हापासनं प्रत्येक फेरीला या विभागाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब हे प्रत्येक फेरीला सातत्यानं पुढे जात आहेत. आता तेराव्या फेरी अखेर जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजाराचं लीड त्यांना मिळालेलं आहे आणि शेवटच्या फेरीपर्यंत आमच्या अंदाजानुसार किमान सव्वा लाख ते दीड लाखाच्या मताधिक्यानं अमोल कोल्हे या ठिकाणी विजय झालेले आपल्याला दिसतील. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची विशेष उल्लेखनीय बाब ही आहे की आंबेगाव तालुक्यातील दोन दिग्गज नेते एकत्र आल्यानंतर सुद्धा या तालुक्यातील जनतेने अमोल कोल्हेंच्या बाजूने आता तेराव्या फेरी अखेर पाच ते सहा हजाराचं लीड आंबेगाव विधानसभा मतदारसंघातनं अमोल कोल्हेंना दिलेलं आहे. याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि मला खात्री आहे संध्याकाळपर्यंत हे लीड पंधरा ते वीस हजारावर जाईल. आणि विशेषत्वानं मी आभार मानतो की rastravadi काँग्रेसचे जुने कार्यकर्ते आहेत, अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी शरद पवारांना एकनिष्ठ राहून अमोल कोल्हेंनी जी आपली भूमिका बजावली त्या भूमिकेला या तालुक्यातील दिलीप वळसे पाटलांना मानणाऱ्या अनेक मतदारांनी सुद्धा अमोल कोल्हेंना मतदान केलेलं आहे. विशेषत्वानं मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी घेतलेली भूमिका ही आंबेगाव तालुक्यातील मताधिक्यामध्ये वाढ करणारी निश्चित आहे. सगळ्या जनतेने मिळून या देशामध्ये इंडिया आघाडीकडे आपण पाहतो बहुमताकडे वाटचाल आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीला मताधिक्य मिळताना आपण पाहतोय. संध्याकाळपर्यंत या ठिकाणी या देशामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा होईल, या देशात पुन्हा नव्यानं पंतप्रधान निवडला जाईल आणि आपण सगळेजण त्याचा आनंदोत्सव साजरा करूया. पुन्हा एकदा सगळ्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.